सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे यावल आवक आठशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे सत्तर रुपये जास्त जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक दोन क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे सांगली आवक तीन हजार एकशे सहा क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक तेरा हजार पाचशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे खडकी आवक कमीत कमी दर रुपये जास्त दर एक हजार सहाशे रुपये दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान